राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना आणि शेतकरी योजनेवरील पात्र लाभार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती, दिवाळीनिमित्त आनंदाचा जिन्नस संच 2023मध्ये वितरित करण्यात आला होता. लाभार्थ्यांना शिधा जिन्नस संच वितरित करण्यासाठी 100 रुपयेप्रमाणे वितरित करून विक्रीपोटी प्राप्त होणारी रक्कम मार्जिन वजा उर्वरित रक्कम 7 दिवसाच्या आत रास्त भाव दुकानदार यांनी शासनात चलनद्वारे भरणा करायची होती. परंतु अनेक राशन दुकान यांनी आत्तापर्यंत शिधा जिन्नसाची रक्कम शासनात जमा केली नाही. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील जिल्हा पुरवठा कार्यालय परभणी यांच्याकडून संबंधित रास्त भाव दुकानावर कारवाई करण्यात आली असून याप्रमाणे पाथरी तालुक्यातील 2, जिंतूर तालुक्यातील 4, सेलू 1, गारखेड 22 असे एकूण 29 रास्त स्वस्त धान्य दुकानावर प्राधिकरण पत्र निलंबित करण्यात आले, म्हणजे त्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. तर 93 स्वस्त धान्य दुकानावरती 33,80,745 एवढी अमानत रक्कम जप्तीचे आदेश पारित करण्यात आले आहेत. तसेच सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य स्वरूप कुटुंब योजनेवरील लाभार्थी धान्य वितरित करण्यामध्ये अनियमितता करणाऱ्या परभणी तालुक्यातील मौजे किन्होळा खानापूर येथील BT Gulve Sneha महिला बचत गट यांच्या रास्त भाव दुकानाच्या तक्रारी प्राप्त झाल्याने या रास्त भाव दुकानदाराचे प्राधिकरण पत्र निलंबित करण्यात आले आहे. या रास्त भाव दुकानदारांनी आनंदाचा जिन्नसाच्या भरणा करायची रक्कम 7 दिवसात न भरल्याने तसेच लाभार्थ्यांना धान्य वितरित कोणत्याही प्रकारची कसूर केल्यास संबंधित नावावरील रास्तभाव दुकानदाराचे प्राधिकरण पत्र निलंबित करण्याची कारवाई जिल्हा पुरवठा कार्यालयाकडून करण्यात येणार असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर यांनी परभणी सिद्ध पत्रिकाद्वारे कळविले आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.